नमस्कार मंडळी, मी दीपाली, स्वामीदीप किचन या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण करणार आहोत झणझणीत अख्खा मसूर. आजची रेसिपी आपण ढाबा स्टाईल पद्धतीने करणार आहोत, ज्याची चव अतिशय भन्नाट व झणझणीत लागते. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी अख्खा मसूर घेतलेला आहे, स्वच्छ करून घेतलेला आहे. आता धुवून घेते. अख्खा मसूर आपण पहिल्यांदा शिजवून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे कुकरमध्ये दीड तांब्या पाणी घेते. पाण्याला गरम करून घ्यायचं, नंतरच मसूर आपण त्यामध्ये सोडून घेणार आहोत. हे बघा, पाणी इथं गरम झालेलं आहे. आता मी त्यामध्ये मसूर सोडून घेते. मसूर गरम पाण्यात घातल्यानंतर आपण त्यामध्ये एक चमचा तेल घालून घेणार आहोत, म्हणजे पटकन मसूर शिजते. तेल घातल्यानंतर अर्धा टोमॅटो बारीक कापून घालायचा आहे, त्याने चव अतिशय छान येते. अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचे. मीठ घातल्यानंतर अर्धा छोटा चमचा हळद घालून घेणार आहोत. आता आपण कुकरला झाकण लावायचं आणि वीस मिनिट शिजवून घेणार आहोत. हे बघा, इथे वीस मिनिट झालेली आहे. आपण गॅस बंद करून घेऊ. थोडासा कुकर गार झाल्यावर झाकण काढून घ्यायचं आणि मसूर शिजली का नाही ती बघूया. आता आपण मॅशरच्या साहाय्याने थोडीशी घोटून घेणार आहोत, म्हणजे मसूर दाटसर होईल. जास्तही दाब द्यायचा नाही, हलक्या हाताने दाब द्यायचा आहे आणि व्यवस्थित घोटून घ्यायची आहे, की जेणेकरून मसूर दाटसर झाली पाहिजे. आता आपण फोडणीची तयारी करून घेणार आहोत. इथे मी एक कांदा, एक हिरवी मिरची आणि अर्धा टोमॅटो घेतलेला आहे. मसूर शिजताना मी अर्धा टोमॅटो घातला होता, आता मी अर्धा टोमॅटो यूज करणार आहे. त्याचबरोबर चार ते पाच कढीपत्त्याची पाने घेतलेली आहे. कांदा आणि मिरची ही बारीक चिरून घ्यायची, जेणेकरून खाताना दाताखाली आली नाही पाहिजे. आता लसणाच्या चार ते पाच पाकळ्या खलबत्त्यामध्ये थोड्या ठेचून घेणार आहे, पेस्ट करायची नाही. आता गॅस चालू करून पातेलं गरम करायला ठेवते. गॅसची आच मंद ठेवायची आहे, मीडियम किंवा हाय ठेवायची नाही. तेल जास्त गरम झालं तर मसाले करपू शकतात. आता आपण त्यामध्ये दोन पळ्या तेल घालून घेऊया. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालून घेऊया. जिरं तडतडलं की त्यामध्ये ठेचलेला लसूण घालून घ्यायचा आहे.
आता त्यामध्ये कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. कढीपत्ता घातल्यानंतर बारीक चिरून घेतलेली मिरची घालून घ्यायची आहे. आता आपण कांदा घालून घेणार आहोत. सर्व जिन्नस एकत्र करून छान परतून घ्यायचा आहे. कांदा करपून द्यायचा नाही किंवा काळा पडूनही द्यायचा नाही, ब्राऊन रंगाचा ठेवायचा आहे. आता मी त्यामध्ये अर्धा बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेते. तेलात छान टोमॅटो परतून घ्यायचा, म्हणजे टोमॅटो छान तेलात गळतो आणि त्याची चव रश्श्याला छान येते. आता आपण त्यामध्ये मसाले घालून घेऊया. थोडीशी हळद घालून घेते. मसूर शिजताना आपण अर्धा छोटा चमचा हळद घालून घेतलेली होती, म्हणून आता थोडीशी घालते. चमच्याने एकत्र करून घ्यायची आहे. आता त्यामध्ये एक चमचा लाल तिखट घालून घेते. अर्धा चमचा गरम मसाला घालते. अर्धा चमचा धने पावडर घालून घ्यायची आहे. दीड चमचा कांदा मसाला घालून घ्यायचा. अर्धा चमचा मटण मसाला, इथे मी सुहानाचा मसाला यूज करते, आणि अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचा आहे. मसूर शिजताना आपण मीठ घातलेलं होतं म्हणून आता थोडंसं घालून घ्यायचं चवीप्रमाणे, जास्तही घालायचं नाही, नाहीतर खारट होईल. आणि आता सर्व मसाले एकत्र करून घ्यायचे चमच्याने. मसाले खाली लागू नये म्हणून दोन चमचे मी पाणी घालून घेते, म्हणजे मसाले छान पाण्यात शिजतात आणि करपतही नाही. त्यावर दोन मिनिट झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे मसाले तेल सोडतात. हे बघा, मसाल्यांनी इथे तेल सोडलेलं आहे. आता आपण चमच्याच्या साहाय्याने एकत्र करून घेऊया, म्हणजे मसाले खाली लागणार नाही. आता आपण त्यामध्ये शिजवलेली मसूर घालून घेऊया. आता चमच्याच्या साहाय्याने मसाले आणि मसूर एकत्र करून घ्यायचे आहे. कुकरमध्ये थोडंसं पाणी घेते आणि कुकर धुवून परत मी ते पाणी मसूरमध्ये घालते. जास्तही पाणी घालायचे नाही, आपल्या दाटसरच मसूर ठेवायची आहे. आता त्यामध्ये अर्धा चमचा कसुरी मेथी हाताने क्रश करून त्यावर घालते. कसुरी मेथीमुळे छान वास येतो आणि एकदा चमच्याच्या साहाय्याने एकत्र करून घेते. आता झाकण ठेवून उकळी काढून घ्यायची आहे. हे बघा, मसूरला छान उकळी आलेली आहे.
आता आपण गॅस बंद करू आणि मसूर बाजूला काढून ठेवूया. तरीदार रस्सा करण्यासाठी मी वरून फोडणी घालणार आहे. इथे मी दोन चमचे तेल घेतलेले आहे. तेल गरम करून घ्यायचं आहे. हे बघा, तेल इथं गरम झालेले आहे. आता त्यामध्ये एक लाल मिरची घालून घेते. अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर घालून घेते, त्यामुळे तरीदार रस्सा होतो. आता वरून फोडणी घालून घेते. त्याच चमच्याने एकत्र करून घ्यायचं आहे. आता बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेते. हे बघा, कशी झणझणीत तरीदार akkha masoor dhaba style पद्धतीने तयार झालेली आहे. आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण पुढच्या नवीन रेसिपीला नक्कीच भेटू.